Okay, मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आर्थिक मदत पाठविले होते परंतु जोपर्यंत माझ्या माझा न्याय होत नाही घेत नाहीत त्यांनी न्याय देत नाहीत तोपर्यंत मी आर्थिक मदत स्वीकारत शिवकारीत नाही जे जे गुन्हेगारी आहेत माझ्या मुलाला मारलेले पोलीस लोक त्यांना लवकरात लवकर पकड करावा त्यांना शिक्षा द्यावा त्यांना फाशीची सजा द्यावा माझी ही सरकाराला हात जोडून विनंती आणि ही माझी मागणी हाय भेटला होता आंबेडकर साहेबांना आंबेडकर साहेबांना न्याय आम्हाला मिळवून द्या म्हणून भेटला होता देऊत म्हणले कायदेशीर होईल म्हणले देऊत म्हणले न्याय तर मिळवून देणारच हात म्हणले देणारच आहेत आम्हाला आम्हाला काय आमच्या दक्कलच घेत नाहीत ना आमची कोणी दक्कल घेत नाहीत या आय फाडत नाहीत गुन्ह्यागाराला लवकरात लवकर सजा देत नाहीत त्यांना मोकळ सोडल्यात गावामध्ये कटले हेडायला पोलिसांना लवकरात लवकर त्यांना पकड करावा जलमठेप देऊन फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे त्यांना ही माझी मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांनी जी विधानसभेमध्ये दहा लाखाची आर्थिक मदत जाहीर केलेली होती ती आर्थिक मदत आज सरकारी कर्मचारी हे आमच्याकडे घेऊन आलेले होते तर मुख्यमंत्र्यांनी जी आर्थिक मदत दिलेली आहे त्याबद्दल आम्ही मुख्यमंत्री साहेबांचे आभारी आहेत त्यांना धन्यवाद पण देतो पण आमची एक विनंती आहे जोपर्यंत मा आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही आर्थिक मदत स्वीकारणार नाही आत्तापर्यंत माझ्या भावाचा मृत्यू होऊन जवळपास आता महिनाभर महिना होऊन जातो आहे सव्वीस तारखेला फिर्याद दिलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये अजून फिर्यादीची एफ आय आरची नोंद देखील झालेली नाही जोपर्यंत ताब ताबडतोब एफ आय आरची नोंद झालेली झाली पाहिजे पोलिसांवरती एफ आय आर झाली पाहिजे त्यांना सदोष मनुष्यबद्दाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यां त्यांच्यावरती आणि त्यांना कडक ती शिक्षा झाली पाहिजे ही आमची विनंती आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी देखील त्यासाठी ते आम्हाला मदत केली पाहिजे जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही माझे जे भावाचे गुन्हेगार आहेत जे पोलीस असतील ज्या लोकांनी माझ्या भावाचा खून केलेला आहे त्या लोकांना कडक शासन झालं पाहिजे त्यांना शिक्षा झाली पाहिजे जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुख्यमंत्री साहेबांची आर्थिक मदत स्वीकारणार नाही